बोईसरमधून मोठी बातमी समोर आली आहे. बोईसरमध्ये दिवसा ढवळ्या दरोड्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. आपण पाहू शकता या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आरोपीने काही राऊंड फायरिंग केली आहे आणि त्यानंतर मोटरसायकलवरून पळ काढताना या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये पालघर न्यूज नेटवर्कच्या हाती लागलेले सीसीटीव्ही फुटेज. या फुटेजमध्ये आरोपी मोटरसायकलवरून पळून जाताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता या सीसीटीव्ही व्हिडिओचे काही क्षणचित्रे. ब्रेकिंग न्यूज आली आहे. बोईसरमध्ये दिवसा ढवळ्या दरोड्याचा प्रयत्न, गोळीबारने खळबळ उडाली आहे. बोईसर शहरातील गणेशनगर परिसरात आज दुपारी भर दिवसा गोळीबाराची घटना घडली असून त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेशनगर येथील चतुर्भुज ज्वेलर्स या दागिन्याच्या दुकानावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता. या दरम्यान चोरट्यांनी दोन राऊंड फायरिंग देखील केले. सुदैवाने ज्वेलर्सचे मालक गोळीबारात बचावले असून मोठी दुर्घटना टळली आहे. फायरिंग केल्यानंतर चोरटे घटनास्थळी गावठी कट्टा सोडून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि परिसराला वेढा घातला असून तपास सुरू केला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून कट्टा जप्त केला आहे. घटनेनंतर पालघरचे पोलीस अधीक्षक यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हेगारांचा मागोवा घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. सध्या फरार आरोपींचा शोध सुरू असून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीला सुरुवात केली आहे. या घटनेमुळे बोईसर शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दरम्यान पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी काय सांगितले जाणून घेऊया.
गणेशनगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज अकरा वाजून तीस मिनिटाच्या आसपास अ, दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन अ, ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्म सोबत म्हणजे बंदूक एक अ, अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही चो म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा staff, D B team, L C B तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक अ, बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अ, पकडण्यात येईल.
आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये चतुर्भुज ज्वेलर्सचे हे दुकान आहे आणि याच ठिकाणी ही घटना घडली आहे. अज्ञात दोन आरोपी मोटरसायकलवरून आले होते आणि त्यांनी गावठी पिस्तूलद्वारे फायरिंग केली होती आणि याच दुकानामधील या घटनेचा हा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहोत. या ठिकाणी सध्या पोलिसांनी सुद्धा चौकशीला सुरुवात केली आहे. पोलीस उपस्थित आहेत, आतमध्ये दुकानातील माहिती घेत आहेत. नक्की काय घटना घडली सीसीटीव्हीचे फोटो सुद्धा पडताळणी करत आहेत. त्याचप्रकारे अ, इथे जी रस्त्यावरती पडलेली रिव्हॉल्वर आहे, गावठी पिस्तूल, ती सुद्धा या ठिकाणी आता पोलिसांनी अ, ताब्यात घेतलेली आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये मोठ्या प्रमाणात जमाव आणि पोलीस देखील उपस्थित आहे. सदर या घटनेचा परिसरात निषेध व्यक्त करण्यात येतोय. सध्या परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या ठिकाणी नागरिकांमध्ये आता चिंता व्यक्त करण्यात येत आहे, कारण या ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यापारी सुद्धा आहेत. एकूणच या घटनेनंतर आता पालघर पोलीस कशा प्रकारे तपास करत आहेत आणि कशा प्रकारे या आरोपींचा छडा लावून त्यांना जेलचा रस्ता दाखवत आहेत.